शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्तात्रय सामंत, शिवसेना उपनेते सन्माननीय संजय राणे, सगळे आमचे परिवार, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आपल्याला सगळ्यांना आंगणेवाडी जनतेच्या शुभेच्छा देतो आणि आई भराडी मातेच्या दर्शनासाठी आम्ही सगळे दरवर्षी, आता आठवत पण नाही किती वर्ष झाले, आणि आमचं असं मानणं आहे की आमच्या राणे कुटुंबाला जे काय मिळालं ते आई भराडीच्या कृपेनेच मिळालं आणि म्हणून दरवर्षी न चुकता आम्ही आईच्या दर्शनासाठी येतो. दरवर्षी जसं मी काल परवा जेव्हा इथे पाहणी करायला आलो होतो, सामंत साहेब, दरवर्षी भाविकांची गर्दी महाराष्ट्रभरातूनच नाही तर देशभरातून इकडे
दिलीप पालेकर, दिलीप पालेकर राहणार खोटले, दिलीप पालेकर राहणार खोटले, आपले नातेवाईक गाडीच्या इथे आपली वाट पाहत आहेत, आपले नातेवाईक गाडीच्या इथे आपली वाट पाहत आहेत.
प्रशासन या सगळ्या बाबतीमध्ये त्यांची दक्षता असावी म्हणून शिवसेनेच्या वतीने, महायुतीच्या वतीने पालकमंत्री असो किंवा स्थानिक आमदार म्हणून मी आणि माझ्याबरोबर सर्व शिवसैनिक आम्ही सातत्याने इकडे येऊन या जागेची पाहणी करत होतो. काही प्रमुख मागण्या या ठिकाणी जेव्हा मला आंगणे परिवार भेटतो तेव्हा आपल्या समोर ठेवतो. साहेब, इथे पाण्याचा फार मोठा विषय आहे. जवळपास 1.5 किलोमीटर जवळ, बरोबर ना, 1.5 किलोमीटर जवळ आपल्याला एक पाण्याचा स्रोत मिळालेला आहे. आता ते पाणी तिथून लिफ्ट करून आपल्याला इकडे आणण्यासाठी जो काय शासन दरबारी प्रशासनाकडून जो काय खर्च एस्टिमेट लागणार तो आपल्याला इथे लवकरात लवकर मिळावा अशी विनंती आंगणे परिवाराची आहे, ग्रामस्थांची आहे. की आपण मंत्री या नात्याने आपणही तो विषय, त्या विषयाचा पाठपुरावा करावा. आणि एक फुल टाईम आम्ही काय करतो, दरवर्षी इकडे मोबाईल टावरसाठी काही टेम्पररी व्यवस्था करतो, पण काल परवा ग्रामस्थांशी बोललो असताना ग्रामस्थ जागेचं बक्षीसपत्र द्यायला तयार आहे. जे जागेचं बक्षीसपत्र मिळालं तर BSNL असू दे किंवा जिओ टावर असू दे, फुल टाईम इकडे जिओ टावर आणि BSNLचे नेटवर्क इथे मिळावं अशी मागणी ग्रामस्थांची आहे. तेही मी त्यांना शब्द दिलेला आहे. आपल्या महायुतीच्या माध्यमातून 100% ते काम आम्ही तुम्हाला करून देऊ एवढा आज या व्यासपीठावरून आपल्याला मी शब्द देतो. सामंत साहेब, आपण दरवर्षी येता, आई भराडीचं दर्शन घेता, आशीर्वाद घेता, असेच वर्षी.
वर्ष आपण
MSCBचा पण प्रश्न आहे.
हा?
मेजर MSCB लाईटचा खूप लाईट जातो आमच्याकडे.
तोही विषय आता आंगणेवाडीत आलं, एकही आंगणेमध्ये सोडल्यानंतर होऊ शकत नाही आणि एकही मागणी नाही एक्स्ट्रा असंही होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही आमच्या घरच्या साहेब, तुम्ही म्हणाल ती मागणी आईच्या कृपेने 100% पूर्ण करणार एवढा आम्ही तुम्हाला शब्द देतो.
महेश गोपाळ भिसे, महेश गोपाळ भिसे, राहणार आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत.
आज जे काय इथे व्यवस्था उभी केली साहेब, आपण सगळे आंगणे परिवार जी मेहनत घेतात, हे तुम्हालाही मानाचा मुजरा आहे.
महेश गोपाळ भिसे.
आपण स्वखुशीने जे काय मुंबई सोडून इकडे जे काय इकडे येतात आणि जी काय सेवा करता आहे, खरोखरच आपल्यालाही मानाचा मुजरा, आपलेही कौतुक मी करतो. आणि परत एकदा सावंत साहेब, आपण इथे आलात त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.